नमस्कार मित्रांनो, आज आपण शिक्रापूर या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता EVM machine जी म्हणजे मतदान केंद्र आपल्या मतदान केंद्रावरती असते, अशा पद्धतीची मशीन असते. पहिली अशी होती, आपली सर्वांची मागणी होती जनतेची की EVM machine change झाली पाहिजे, काही गडबड होत असते, त्याच्यासाठी आता नव्याने परत EVM machine बनवण्यात आलेली आहे आणि सिस्टमॅटिक मशीन आहे, ह्याच्यात काय फॉल्ट होण्याजोग नाही आहे. मित्रांनो, लगेचच या ठिकाणी तुम्हाला पावती मिळणार आहे आणि तीच पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी आपण मतदान टेस्टिंग पण करून पाहणार आहोत, नक्की पावती येते का, मतदान कसं होतंय ते या ठिकाणी आपण पाहतोय आणि सर थोडी आपल्याला माहिती पण देतील.
आता पहिली कशी पद्धत होती, हे VVPAT नव्हता तर लोकांना समजत नव्हतं की आपण कुणाला मतदान करतोय. तर आता इलेक्शन कमिशननी VVPAT दिल्यामुळे आपण हे 15 उमेदवार आणि 16वा नोटा, त्याच्यामुळे आपण कोणत्याही उमेदवाराला मतदान करणार आहोत हे आपल्याला ह्या मशीनद्वारे इथून दिसतं, लाईट लागते.
हां हां हां
त्याच्यामुळं आता पहिल्यापेक्षा चांगलं झालेलं आहे. तर सर तुम्ही कोणताही ह्यातलं बटन दाबा, चिन्ह आणि नाव आहे. आता हे प्रात्यक्षिक आहे, जेव्हा आपण इलेक्शन दिवशी आपण कोणाला मतदान केलं आहोत ते आपल्याला समजेल.
हां हां आपण कोणाला मतदान केलं ते काय?
सर तुम्ही करा प्लीज.
ओके.
H 8 नंबरला दिसेल,
इथे.
ते
इथं लाईट पण लागते सर.
इथे इथे
7 सेकंदामध्ये इथे दिसेल आपल्याला.
हां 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 हां
कोणाला मतदान केलं ते.
हां, बरोबर.
आता इथं आवाज आला, हा आवाज म्हणजे तुमचं मतदान सेव्ह झालं.
हां हां
आणि जोपर्यंत इथं किती बटणं दाबली तरी मतदान होणार नाही दुसऱ्याचं, हे बॅलेट दाबल्यानंतर होतं.
हां, हो बरोबर, चालतं.
ओके, आता दुसरं मतदान चालू होईल.
सर्व मतदार बंधूंनो, भारत सरकारने आपल्या निवडणूक यंत्रणा जो आयोग आहे त्या आयोगाच्या माध्यमातून आता नव्याने EVM machine म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स मतदान यंत्र तयार करण्यात आलेलं आहे आणि तेच यंत्र हे आपण पाहिलं आहे. तर ह्या यंत्राद्वारे मी पण टेस्टिंग करून पाहिली, माझं मतदान टाकून पाहिलं, ज्या उमेदवारासाठी मी मतदान केलं बरोबरच त्या उमेदवाराचं नाव मला त्या मशीनमध्ये दाखवलं. आपल्याला पावती निघत नाही, परंतु ती पावती आपल्याला दिसत असते त्या मशीनमध्ये आणि ती आपण स्वतः चेक करू शकतो लगेचच की आपण नक्की त्याच उमेदवाराला मतदान केलं आहे का. त्याच्यामुळं जे पाठीमागच्या वेळेस बऱ्याच लोकांचे म्हणणं पण होतं, मागणी पण होती की मशीन बदलली पाहिजे, या मशीनमध्ये गडबड होते आणि दुसऱ्या उमेदवारांना आपण मतदान केलं तर ते थेट ज्याला टाकलं आहे त्याला न जाता दुसऱ्याला जाऊ शकतं आहे. अशा बऱ्याच अफवा पाठीमागच्या वेळेस होत्या आणि कदाचित ते खरं पण असेल, परंतु ह्यावेळेस ही जी मशीन आहे हिची टेस्टिंग चालू आहे आणि तीच टेस्टिंग आज शिक्रापूरमध्ये केलेली आहे. आत्ता साधारण 5:30चा टाईम होता, त्यावेळेस मी तिथून जात असताना मी ती पाहिली आणि त्या ठिकाणी मी भेट दिली, तेव्हा मला पण कळालं की ही मशीन योग्य आहे. त्याच्यामुळे कुणी पण काही अफवा न पसरवता येणारे मतदानाच्या वेळेस आपण सर्वांनी मतदान केलं पाहिजे आणि योग्य उमेदवार आपापल्या भागात निवडून दिला पाहिजे. हेच मला या आजच्या या शोमधून मला सांगायचं आहे. तर चला रजा घेतो. धन्यवाद मित्रांनो. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की तुम्हाला कशी वाटली ही इलेक्ट्रॉनिक्स मतदान यंत्र मशीन, त्याबद्दलही कमेंट करा आणि मतदारांबद्दल काही दोन गोष्टी आपण कमेंटमध्ये टाका. धन्यवाद.